नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर जुन्या पेन्शनच्या अंमलबजावणीबाबत कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता जुन्या पेन्शनच्या अंमलबजावणीबाबत ही कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, जुन्या पेन्शनच्या अंमलबजावणीबाबत कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, Old pension update September. बघा काय सांगतो एकूणच अपडेट. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर 56 लाखाहून अधिक सेवानिवृत्त आणि कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची आणि महत्त्वपूर्ण बातमी आहे. जर तुम्ही जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्याची वाट पाहत असाल तर प्रतीक्षा संपली आहे. यासाठी या ठिकाणी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. बघा, जुनी आणि नवीन पेन्शन या योजनेतील फरक. जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या 50% रक्कम दिली जाते, परंतु जुनी पेन्शन बंद झाल्यानंतर लोकांना ती मिळणे बंद झाले. त्यानंतर कर्मचारी सतत सरकारकडे मागणी करत आहेत की पेन्शन संपल्यानंतर त्यांना किती पैसे मिळतील याची देखील हमी नाही, ज्यामुळे वृद्धापकाळात आधार न मिळणे ही लोकांसाठी मोठी डोकेदुखी बनली आहे. अशाच परिस्थितीत सरकारकडे जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्याची सतत मागणी केल्यानंतर आता ती या ठिकाणी फळ देत आहे. बघा, जुनी पेन्शन लवकरच लागू. जुनी पेन्शनच्या अंमलबजावणीबाबत सरकार जुन्या कर्मचाऱ्यांना आणि कामगारांना नवीन वर्षात मोठी भेट देऊ शकते. जरी कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नसली तरी कर्मचारी संघटना आशावादी आहे की कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात मोठी भेट मिळू शकते, कारण जुनी पेन्शन बंद झाल्यापासून लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी देखील वाढल्या आहेत. त्यांचा वृद्धापकाळाचा आधार हिरावून घेतला गेला आहे आणि समस्याही या ठिकाणी वाढल्या आहेत. बघा, कर्मचारी संघटनांचे सतत प्रयत्न. कर्मचाऱ्यांनी पंतप्रधानासमोर हा मुद्दा सातत्याने उपस्थित केला आणि राज्य कर्मचारी आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांनी एकत्रितपणे संयुक्त परिषदेच्या अध्यक्षा जयंती तिवारी यांना हे पत्र लिहिले. या मुद्द्यावर असेही म्हटलेले आहे की 8 एप्रिल 2013, 24 एप्रिल 2022, 11 जुलै 2013 रोजी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्यासाठी पत्रे लिहिली गेली. पंतप्रधानांना राजमुखी कर्मचाऱ्यांकडे घेऊन हा मुद्दा उपस्थित केला जात आहे. राज्य कर्मचारी संयुक्त परिषदेच्या अध्यक्षा जयंती तिवारी यांनी हा मुद्दा सातत्याने उपस्थित करणारे पत्र लिहिलेलं आहे. बघा, हे पत्र लिहून कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन निरुपयोगी करण्यात आली होती, ज्यामध्ये जुनी पेन्शन द्यावी की नाही हा पर्याय निवडायचा होता.
यावर देखील नवीन सध्या अपडेट्स येत आहेत. जुने कर्मचारी आणि कार्यरत कर्मचारी या दोघांनाही मोठी भेट मिळू शकते. येत्या काळात यावर मोठे आदेश येणार आहेत. जर केंद्र सरकारने OPS पुनर्संचयित करण्याचा निर्णय घेतला तर लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरेल. सध्या कर्मचाऱ्यांना धीर धरावा लागेल आणि सरकारच्या पुढील पावलाची वाट पाहावी लागेल. परंतु हे निश्चित आहे की जुन्या पेन्शन योजनेची मागणी ही सातत्याने वाढत आहे आणि येत्या काळात यावर मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही माहिती केवळ जागरूकतेसाठी दिली जात आहे. पेन्शन नियम वेळोवेळी बदलत आहेत आणि बदलू देखील शकतात. योग्य आणि नवीनतम अपडेटसाठी या ठिकाणी तुम्ही आपल्या चॅनलला लगेचच भेट द्या, सरकारी विभागाशी तसेच संपर्क साधा. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, म्हणजे जुनी पेन्शनच्या या अंमलबजावणीबाबत कर्मचाऱ्यांसंदर्भातची ही मोठी अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.